जेव्हा आमच्या कोळीवाड्यातली करंजी खातात आणि खास करून ती ओल्या नारळापासून बनवली जाते.
पण बरं, आमच्या करंज्या भरलेल्या असतात, जसं koli लोकांचं मन भरलेलं असतं तशा करंज्या भरलेल्या असतात आमच्या.
अरे क्या
खरेदी एवढी करतात का, म्हणजे कोण पैशाकडे बघत नाही. तो गरीब असला तरी हा सण साजरा केल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार मित्रांनो, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थात तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. रामनवमीचा सण उद्यावर आलेला आहे, म्हणजे ह्या सणानिमित्त रामनवमी कोळीवाड्यामध्ये कशी साजरी केली जाते आणि खास करून आमच्या अर्नाळा कोळीवाड्यात कशी साजरी केली जाते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. उभ्या भारतभरात, हिंदुस्थानात दिवाळीच्या निमित्तानं फराळ बनवला जातो. प्रभू रामचंद्रांचा जन्म अर्थात अयोध्येत झाला आणि त्यानंतर आपल्याला सगळं रामायण, उभ्या भारतवर्षाला रामायण माहिती आहे. रामायणातला प्रत्येक कथा, प्रत्येक प्रसंग माहिती आहे. अगदी सीता मातेला लंकेतून सोडून आणल्यानंतर आपण विजयादशमीला दसरा साजरा करतो आणि प्रभू रामचंद्र ज्यावेळी पुन्हा अयोध्येत परतून आले तो आपण ती दिवाळी म्हणून साजरा करतो आणि त्या दिवशी घरात सगळीकडे गोडधोड असतं. पण आमच्या कोळीवाड्यात दिवाळीला जितका फराळ बनवला जात नाही तेवढा राम जन्माच्या दिवशी, रामनवमीच्या दिवशी बनवला जातो. मित्रांनो, मला वाटतं ही उभ्या भारतभरात आणि कुणाला माहिती नसलेली घटना कदाचित असू शकते. आणि मला मग लहानपणीचे दिवस आठवतात, म्हणजे फराळ असेल की दिवाळीला ज्याप्रमाणे फराळ बनवला जातो तसा फराळ आमच्या कोळीवाड्यातील प्रत्येक घरात बनवला जातो. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे गेले आठवडाभर आमचा koli बांधव राम जन्माच्या तयारीला लागलेला आहे आणि यंदा तर 550 वर्षानंतर आपल्या अयोध्येतील मंदिरात राम खऱ्या अर्थाने बसलेला आहे आणि या वर्षाची रामनवमी तर विशेष आहे. तर आम्ही आज तुम्हाला एका खास पदार्थाची ओळख करून देणार आहोत, ज्याला आपण सर्वसाधारण बघितल्यानंतर करंजी म्हणतो. पण आमच्या कोळीवाड्यामध्ये एका साधारण मैदा असेल, गव्हाचं पीठ असेल किंवा तांदळाचं पीठ असेल, त्याची एक पुरी बनवून त्याच्यावर पुरण बनवून त्याला एक करंजीसारखा आकार दिला जातो. त्याच्यात पुरण भरलं जातं म्हणून त्याला पुरणी म्हटलं जातं. उभ्या भारतभरात ती करंजी म्हणून ओळखली जाते, पण त्याला आमच्याकडे पुरणी म्हटलं जातं. तुम्ही दिवाळीच्या दिवसामध्ये करंजी खाल्ली असेल, पण माझ्या घरी जेव्हा कुठले बाहेरचे पाहुणे येतात किंवा आमच्या उभ्या कोळीवाड्यामध्ये जेव्हा आमच्या कोळीवाड्यातली करंजी खातात आणि खास करून ती ओल्या नारळापासून बनवली जाते. आता आपल्यासोबत आहेत कोळीवाड्यातील ज्योतिताई, अर्नाळ्यात राहतात पण मासे विक्रीसाठी मालाडलाही जातात त्या. आणि आज ती रेसिपी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि म्हणजे एक प्रातिनिधिक आपण कोळीवाड्यात कसं वातावरण चालू आहे रामनवमी निमित्त ते या व्लॉगच्या माध्यमातून पाहूया. सर्वप्रथम आपण ताईकडून करंजी अर्थात पुरणीची रेसिपी जाणून घेऊया. पुरण तयार झालेलं आहे, पण आता ताईंकडून एक सुरुवातीपासून म्हणजे ती रवा भाजण्यापासूनची प्रोसेस असेल किंवा पुरणामध्ये तुम्ही काय काय मिक्स केलेलं आहे ते तुमच्या शब्दात सांगा.
आता याच्यामध्ये आम्ही 5 नारळ खवणून घेतले आणि हे घेतलं, रवा घेतला 2 किलो, वेलची पूड टाकले, चारोळी टाकले, द्राक्ष बदाम वगैरे ते टाकले आणि तूप टाकले. ते मिक्स आता ते पिठी साखर टाकून त्याच्यात मिक्स करायचे.
ही पिठी साखर आहे.
हो, पिठी साखर, तीळ पण टाकले त्याच्यामध्ये.
हो हो. आणि ओला नारळ, नारळ पण मिक्स केला.
ओला नारळ 5 नारळ नारळ पहिला भाजून घेतला, पहिला रवा भाजून घेतला, नंतर नारळ भाजून घेतला, मग ते आपलं सगळं सामग्री सगळं भाजून वगैरे मग सगळं एकत्र जीव करणार.
हो, ओके. आता हो हो हो.
आता ही पिठी साखर त्याच्यामध्ये टाकणार.
आणि आता तुम्ही म्हटलं की 5 नारळ म्हणजे साधारण 5 किलो, तर मग ह्या करंज्या किती बनणार याच्यापासून?
आता याच्यापासून करंजा होतील 400-500 करंजा होतील.
मग ते किती लोक बनवणार? 400-500?
आता आम्हीच बनवू, आमची आई आहे, मावशी आहे, मी आहे, माझी वहिनी आहे, आमच्या पोरी येतील छोट्या छोट्या पुऱ्या करून द्यायला.
हा हा हो हो. म्हणजे सगळं आनंदाने करतात.
हो, सगळं आनंदानेच होणार.
ओके. म्हणजे एखादी आता हे तुम्ही आता बनवतायत, मग आता हे सगळं करत असताना काय बाहेर गावचे पाहुणे वगैरे येतात का तुमचे?
हो, येतात, भरपूर पाहुणे येतात.
आणि हे करंज्या खाताना त्यांची प्रतिक्रिया कशी असते?
मस्त असते. त्यांना त्यांना अशा करंज्या बनवताच नाही येत.
बरोबर.
आमच्या करंज्या ते खुळखुळा होतो, पण बरं आमच्या करंज्या भरलेल्या असतात.
हा.
जसं koli लोकांचं मन भरलेलं असतं तशा करंज्या भरलेल्या असतात आमच्या.
अरे क्या बात आहे, ताईंनी एक चांगला सल्ला दिला. म्हणजे आता मलाही सांगावं असं वाटेल की बाहेर जेव्हा करंज्या खातो तेव्हा त्याच्या पोकळ पोकळ असतात.
तो खुळखुळा असतो, पोकळ पोकळ असतो,
आणि म्हणजे जसा कोकणी माणूस जसा असं म्हणतात की बाहेरून काटेरी असतो आणि आतमधून फणसासारखा, तसाच आमची माणसं म्हणजे बाहेरूनही सुंदर दिसतात आणि आतूनही पूर्णासारखे भरलेलेच असतात.
आतून फणसासारखा तसा.
तर आणि एखादी अशी काय लहानपणी जेव्हा म्हणजे तुम्ही अविवाहित होतात तेव्हा तुम्ही मैत्रिणी असतील, म्हणजे आता आपली सगळी सिमेंटची घरं झाली, पण मला अजून आठवते म्हणजे आमची आई कोळीवाड्यात जेव्हा सण असेल तेव्हा बनवायला यायची, अशी काही आठवण आहे का तुमच्या समोर?
हो हो, भरपूर. आता आमच्या स्वतःच्या माझ्या घरामध्ये आम्ही 17 माणसं होतो.
हो.
17 माणसं म्हणजे कसं, कुठे जायचं बोललं तरी आपण बिंदास जायचो, कारण की आपण गेलो तरी आपली मुलं बाळं सांभाळायला घरातली माणसं आहेत, जेवण आपल्याला आयतं मिळणारच.
हा हा. हा हा. हा हा हा.
मग आम्ही करंजा जेव्हा करायचो त्यावेळेला म्हणजे कसं आनंदाचा होतो.
हम्म.
त्यावेळी 4-5 किलोचे आम्ही करायचो, 5-6 किलो जास्त तेवढा. मग आता ख्रिश्चन समाज आहे, त्यांच्यामध्ये कसं नाताळामध्ये आम्हाला येतात त्यांच्या करंजा.
हा. हो.
आता आमच्या रामनवमीमध्ये आम्ही त्यांना देतो.
मित्रांनो, ताईंनी नाताळाचा विषय काढला, सामाजिक आणि धार्मिक एकोपा. जेव्हा आमच्या अर्नाळा गावात नाताळ ख्रिसमसचा सण जेव्हा साजरा केला जातो तेव्हा त्यांच्या घरी करंज्या बनवल्या जातात. ताईंनी नुकताच नाताळाचा विषय सांगितला, तर आमच्याकडे नाताळाच्या दिवशी करंज्या बनवल्या जातात ख्रिश्चन बांधवांच्या घरी. आणि आम्ही लहान असताना आम्हाला एवढं लागायचे की आमचे जे ख्रिश्चन नातेवाईक आहेत अरे मग ते अगदी पॉलिथिनच्या पिशव्या घेऊन करंज्या घेऊन यायचो आणि आम्ही ती वाट बघायची.
हो.
आणि एक्झॅक्टली हे जे सगळं करंज्या एवढ्या क्वांटिटीने बनवल्या जातात, एक प्रकारची देवाणघेवाण चालते किंवा सांस्कृतिक एकोपा जपला जातोय. म्हणजे आज या 500-600 जरी बनल्या असतील तरी त्याच्यातलं मला वाटतं अर्ध्या ह्या लोकांना वाट.
येतं, आम्ही रामनवमीला त्यांना देतो.
ही फक्त करंजी किंवा ही फक्त पुरणी नाहीये, हे खऱ्या अर्थानं हे प्रेमाचं प्रतीक आहे, प्रतीक आहे.
खूप प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेमाचं प्रतीक आहे खूप.
तर आता ओघाने आपण आता बघूयाच की हा पुरण तर तयार झालेला आहे. त्यानंतर पीठ अगदी मळून त्याच्यापासून पुरी बनवली जाते आणि त्या पुरीत पुरण भरून त्याला एक करंजी एक आकार शेप दिला जातो. आणि ही प्रोसेस व्हिडिओच्या माध्यमातून बघाच. मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मैदा आहे,
त्याच्यात मैदा, तेल गरम करून टाकलंय आणि मीठ टाकलंय.
तेल गरम.
ते आता मळायला लावलंय.
तुम्ही आमच्या कोळीवाड्यातून फिरलात आणि प्रत्येक गल्लीतून गेलात तर तुम्हाला फक्त हा करंज्या बनवण्याचा सुगंध येणार. म्हणजे चाहूल लागलेली आहे रामजन्माची आमच्या कोळीवाड्यात.
आणि पुराची घरं त्याला.
कुराची घरं, खोपट.
हा हा
हा, हे करायच्या, हे करायचं, पालख्या बिलख्या, ते सारवायच्या.
हा, त्या सगळ्या त्या जुन्या आठवणी सगळ्या. हो,
पहिला बाथरूम कुठे होते? वारगुल.
वारगुला. 500 करंज्या आपण आकडा बोलणं सोपं आहे, पण आमच्या koli भाषेत म्हटलं जातं की हे सगळं दिसायला खायला मस्त लागतं, पण कंबर काटा एक होतो.
हो हो हो.
पिठी कणिक मळून झालेलं आहे आणि त्या पुऱ्या लाटून त्याच्यात पुरण भरून पुरणी खऱ्या अर्थाने तयार होत आहे. आता तुम्हाला LPGचा गॅस दिसत असेल आणि सगळी ती चूल आणि ती कढई, पण जेव्हा 15-20 वर्षांचा पूर्वीचा जेव्हा विचार करतो तेव्हा ह्या सगळ्या पुरण्या चुलीवर तळल्या जायच्या आणि एक पितळेची कढई असायची, म्हणजे एक रुंद असायची ती, आणि एक साधारण कमी कढई ज्यांच्या मालकीची होती अशी कमी लोक असायची. आणि मग या पुरण्या तयार झाल्यानंतर तळण्यासाठी ती कढई मोकळी होईपर्यंत वाट बघितली जायची आणि त्याचा स्वादही अलग होता आणि त्याच्या आठवणी अलग होत्या. जशा पितळेच्या भांड्यांना कलई करणारा यायचा तसं त्या कढईला देखील कलई केली जायची.
कलई करायची.
अशा काही जुन्या आठवणी आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याला उजाळा द्यायचा प्रयत्न करतोय. आणि आता ती पुरणी तयार होते आणि काही तुम्हीच आता प्रोसेस सांगा. आता आपण मराठीमध्ये याला सासा म्हणतो, पण हे आम्ही याला काय म्हणतो ताई तुम्हीच सांगा.
याला पण फोर्म, फोर्म.
फोर्म म्हणतो, फोर्म. आमच्या आम्ही फोर्म म्हणतो.
फोर्म बोलतात याला गावठी भाषेमध्ये.
गावठी भाषेमध्ये. आता हा एक फोर्मा झाला आणि एक असा एक चमचा पण यायचा ज्याला चाक असायचं, काटणी, त्याने कापलं.
कातणी. कातणी, कातणी.
बघूया आपण दुसऱ्या घरी गेलो तर आपल्याला तोही प्रकार बघायला मिळेल. म्हणजे 80-90च्या दशकातले जे जन्म झालेले आहेत म्हणजे त्यांना खास करून आठवेल की हे सगळं करत असताना आता स्टीलची भांडी दिसत आहेत, पण पहिले आपली सुप असायची, मग त्या सुपावर पेपर टाकायचा ते आणि त्या पुरण्या एकमेकांना चिटकू नये म्हणून त्याच्यावर पीठ टाकलं जायचं आणि अशी मला वाटतं 10-15 सुप असायची आणि त्याच्यावर त्या पुरण्या ठेवल्या जायच्या.
म्हणून ओला कापड.
चला, त्या निमित्तानं मलाही माझ्या जुन्या आठवणींना उजाळा देता आला आणि ह्या अशा आठवणींशी कोणी निगडीत असेल तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा.
आता तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये आता करंजी फ्राय तळायला घेऊया. जय श्रीराम.
बनवताना पण जय श्रीराम.
तोंडामध्ये आमच्या जय श्रीरामाचं नाव आलंच पाहिजे
आहे सर्व आयुष्याच्या सुरुवातीपासून ते अंतापर्यंत श्रीराम नाव सोबत असतं.
अंतापर्यंत. हल्ली आताची मुलं पण श्रीराम बोल, जय श्रीराम बोलणारच.
खऱ्या अर्थाने करंजी आता तयार झालेली आहे.
कुठले?
आणि करंजी, गरमागरम करंजी प्रसाद आहे आणि उरू सोबत, उरू देखील सोबत आहे. मला वाटतं ह्या रामनवमीचा पाहुणचार घेणारे मला वाटतं पहिले आम्हीच असू. ताई तुम्ही पण घ्या ना चहा.
हो, घेते घेते.
हे कशी आहे मला कमेंट द्या तुम्ही दोघांनी. प्रसाद कशी आहे?
उरू, अशी मामाला बनवता येते का? हा? लवकर लवकर.
चिवडा पण टेस्ट करून बघा.
अरे, चिवडा पण हा घरीच बनलेला आहे. अगदी फराळ म्हणजे हा आम्हाला रामनवमीचा उत्सव खऱ्या अर्थाने ही आमची दुसरी दिवाळी, पहिली दिवाळी म्हटलं तरी चालेल की होळी आणि नारळी पौर्णिमेनंतर. आणि कोळीवाड्यामध्ये प्रत्येक कोळीवाड्यामध्ये तुम्हाला जवळपास रामाचं मंदिर आढळेलच. आणि koli लोकांची रामावर एक विशेष भक्ती आहे. आता राम म्हटण्यामागे आपण कृष्ण राम एकेरीच उल्लेख करतो आणि ज्यांच्यावर मनापासून निरातिशय प्रेम असतं त्याच्यावर. आणि हे कुठल्याही कोळीवाड्यात, पण आमच्या कोळीवाड्यात कधीतरी या आणि हा पाहुणचारी अनुभवा. म्हणजे तुम्हाला कुठल्या ओळखीची गरज भासणार नाही की तुम्ही रामनवमीताना कोणाच्या दारासमोर उभा असलात तर कुठला अनाहूत पाहुणा जरी असला तरी त्याला तेवढ्याच प्रेमाने त्याला तेवढा आदरातिथ्य केलं जातं.
चिवडा मस्त आहे. हे घ्या. चिवडा छान आहे ना? सांग. चिवडा एकदम मस्त आहे.
आणि आमचं नेमकं उरुने पण सांगितलेलं आहे. मित्रांनो, रामनवमी निमित्ताने सर्व कोळीवाड्यात घराघरात अगदी गोडधोड बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि माझे मित्र कृष्णा राखवान या नावाने गावात परिचित आहेत. म्हणजे कुठल्याही पोस्टल ऍड्रेसची त्यांना गरज नाहीये, फक्त कृष्णा साईराम बोटेचे नाखवा म्हटलं तर तुम्हाला कुणीही नाक्यावरून त्यांच्या घरापर्यंत घेऊन येईल. आणि आता आपण त्यांच्याच घरात जातोय, चला नाखवा. आणि घरात शिरता शिरताच त्यांची जी बोट आहे साईराम बोट, म्हणजे आमच्या प्रत्येक गोष्टीत राम असतो आणि आमच्या प्रत्येकांच्या हृदयात राम भरलेला आहे. आणि ह्या बोटीच्या माध्यमातून, या चित्राच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल, एकेकाळी आमची घरं कौलारू असायची, कुडांची असायची, म्हणजे लाद्या नसायच्या, जमिनी असायच्या, सारवल्या जायच्या. पण काळाप्रमाणे आमचा koli बांधवही आता प्रगत झालेला. रामांच्या घरात आल्यानंतर तुम्हाला याची अनुभूती येईलच. तर प्रत्येक ठिकाणी ईश्वरी अस्तित्व जाणवतं. अगदी इकडे श्री राम समर्थ अर्थात जय जय रघुवीर समर्थ, म्हणजे बैठकी बैठक संप्रदायात नित्यनेमाने जाणारे कुटुंब. आणि मला ह्या घरात खास भावलेली गोष्ट म्हणाल तर हे टीपॉय. आणि हे टीपॉय बघितल्यानंतर तुम्हाला नक्की लक्षात येईल की कुठल्या तरी सेलरचं घर वगैरे आहे. आणि या हॉलमध्ये देखील आपल्या छत्रपती शिवरायांची प्रतिमा आहे. आणि अर्थातच आपला कोलियाचा ब्लॉगही सुरू आहे. आणि आता आपण थेट जातोय किचन मध्ये, जिकडे नाखवांच्या मिसेस नाखवीन आहेत आणि त्यांची सून आहे, जे ह्या करंजा, ज्याला आम्ही पुरण्या म्हणतो, त्याचं पुरण बनवत आहेत. आमच्या नाखवीन आहेत त्या भिवंडीच्या आहेत, पण नाखवांची सून आहे ती गावातलीच आहे. तर तिच्या लहानपणीच्या आठवणी की रामनवमी निमित्ताने कशा साजऱ्या करायच्या तो आपण तिच्या शब्दात ऐकूया. लहानपणीची काही आठवण आहे का रामनवमी निमित्ताने की अशा तुम्ही लग्न व्हायच्या अगोदर मैत्रिणी की एकत्र सण करंज्या करायच्या, काय आठवणी आहेत सांग?
पहिले कसा सण आला की म्हणजे उत्साह यायचा की अगोदर 8 दिवस अगोदर करंज्या करायच्या, सण करायचा, खूप म्हणजे उत्साह यायचा.
हो हो.
पहिले एकत्र राहायचे तेव्हा खूप म्हणजे मजा यायची सण करायला.
हो हो.
सगळे एकत्र म्हणजे सगळे एकत्र बसायचे सर्व, मग मजा यायची तेव्हा करायला सर्व.
म्हणजे सगळ्या मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी करत,
तेव्हा मैत्रीण म्हणजे मैत्रीण नाही म्हणजे असं सर्व कुटुंब, घरातली माणसं, हा एकत्र माणसं सर्व करंज्या करायच्या.
घरातली माणसं एकत्र कुटुंब पद्धती होते.
मग खूप म्हणजे घर कसं कौलारू, तर कौलारू घरामध्ये कसे सगळे एकत्र, म्हणजे ह्या काकांचे त्या काकांचे ते सर्व ह्या इकडे बसल्यात करंज्या करायला, त्या तिकडे बसल्यात करंज्या करायला, म्हणजे गप्पा गोष्टी करत करत करंज्या करायला म्हणजे खूप म्हणजे मजा यायची.
हो हो. हो. म्हणजे त्या जुन्या आठवणी आणि तुमचा जो आता पुरण जे तुम्ही केलेलं आहे, आम्ही सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल, तुम्ही करंज्या इतर ठिकाणी खाल्ल्या असतील पण आमच्या कोळीवाड्यातल्या करंज्यांना म्हणजे आता तो वासच माझ्या माझं पोट भरलेलं आहे त्यांनी. आणि असंच आपण सगळं काही अजून निरनिराळ्या घरामध्ये कोळीवाड्यामध्ये असंच उत्सवाचं वातावरण आहे ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे सगळं वातावरणच सगळं मंगलमय झालेलं आहे.
म्हणजे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते तुपामध्ये भाजलेलं आहे.
हा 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 ठीक आहे.
ओलं खोबरं तुपामध्ये भाजून आता ते जे रवा आहे त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि मग नंतर त्याच्यात काजू बदाम वगैरे टाकून आणि मग त्याच्यात नंतर साखर टाकायची आहे. मग या अशा पद्धतीने आमची लोक म्हणजे करतात ओल्या खोबऱ्याचं. आणि त्याच्यात हे काजू आणि ही साखर हे त्याच्यात टाकायचं आहे. मग ते एकत्र करून आणि मग किती पण दिवस ठेवलं तर ते खराब होऊ शकत नाही.
हा सण आहे ना, हा खूप अर्नाळ्याचा म्हणजे फेमस सण आहे. हा करंज्या, हे करंज्या याला म्हणजे आमच्यात पुरण्या
दिवाळीच्या सारखं.
म्हणजे हा पूर्ण.
बोलतात. हा म्हणजे कोळीवाड्यातला हा अर्नाळ्याचा खूप फेमस सण आहे. म्हणजे याला खरेदी एवढी करतात का म्हणजे कोण पैशाकडे बघत नाही. जो गरीब असला तरी हा सण साजरा केल्याशिवाय राहत नाही. पण हा सण म्हणजे त्यांना खूप पण देतो, भगवंत देतो. सण गाजवायला हा खूप भगवंत देतो. ज्याच्याकडे नसेल पण त्याला पण देतो आणि तो करतो, त्याच्या मागे आहे पाठीशी.
तर मित्रांनो, म्हणजे आज सगळं तुम्हाला koli बांधव सुखी समाधानी दिसतो की सगळ्या संकटात पार होऊन, पण सगळं समाधानी होण्यामध्ये ह्या रामाची भूमिका आहे ही प्रत्येकाची ही भावना आहे आणि आपण या ताईंच्या माध्यमातून ऐकूच. धन्यवाद.
मित्रांनो, हा रामनवमी निमित्त आणि कोळीवाड्यात फिरत आहोत आणि कोळीवाड्यानिमित्त कोळीवाड्यातली खास ओळख असलेला करंजी हा प्रकार तुमच्यापर्यंत पोहोचवला. आता माझ्यासोबत आहेत रुपेश सखी, त्यांचं आडनाव आहे, पण आमच्या कोळीवाड्यामध्ये त्यांना मुंबईकर म्हणून ओळखलं जातं. तर आमच्या बोटीमध्ये जे खलाशी असतात त्यांना हुद्द्याप्रमाणे त्यांची नावही असतात. म्हणजे एक सांकेकर हा प्रकार असतो, जो बोटीत नवीन नवीन लागतो त्याला सांकेकर म्हटलं जातं. यावरही आपला व्लॉग येईलच. पण यांना मुंबईकर का नक्की म्हणतायत? तर जी आमची बोट 7-8 दिवसानंतर मच्छी पकडून येते आणि ही मच्छी एक्सपोर्ट होण्यासाठी मुंबईला पाठवली जाते आणि जो गलबतातला जो मुख्य माणसानंतरचा मुख्य माणूस असं म्हणता येईल, जो मुंबईला मच्छी घेऊन जातो त्याला मुंबईकर ही बिरुदावली चिकटवली जाते. आणि आता आपण अगदी हे शेवटचं घर म्हणता येईल, कारण आणि आता तुम्ही टेबल बघत असाल आणि ज्या ज्या घरात जातोय हे सगळं कव्हर करायला त्या निमित्तानं एक थंडही येतंय आणि सोबत करंजी येतंय आणि आमचे मित्र आणि निशा वहिनी आहेत आणि आता आपण इथलाही व्लॉग कव्हर केलेला आहे आणि मी इथूनच तुमचा निरोप घेतोय. आणि मित्रांनो, ही आमची कोळीवाड्यातली तुम्हाला करंजी, त्याची रेसिपी, हा प्रकार आणि वातावरण आवडलं असेल आणि याआधी तुम्ही कुठे अनुभवलं असेल आणि ह्या पदार्थाची लज्जत चाखायची असेल तर नक्की एकदा आमच्या कोळीवाड्याला भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला तुमच्या कमेंटमधून नक्की नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्लॉगला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. आम्ही इथेच थांबणार नाही आहोत. अजून आम्हाला जुना कोळीवाड्यातील राम मंदिरातील कीर्तन सोहळा असेल, रामजन्म असेल, रात्री होणारी दोन पालख्यांची भेट असेल, संपूर्ण काही तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.